हॅलो, जे तुमच्या सर्व जनता मायबाप, मतदार मायबापच्या आशीर्वादाने शंभर टक्के खासदार होणारच असे श्री बजरंग बाप्पा सोनवणे, आपल्या भागाचे लोकनेते आणि आमचे परमस्नेही आदरणीय बदामबाबा पंडित, विधिमंडळातील आमचे सहकारी आणि तरुण धडाडीचे आमदार श्री संदीप क्षीरसागर, युवकांचे अध्यक्ष मेहबूब शेख, सय्यद सलीमजी, दराडे ताईजी, सुनील दातेजी, दीपक केदार, आतिश चांदणेजी, राजू जानकर, संजय काळबांडे माझ्या राज्याचे कार्याध्यक्ष, पूजाताई मोरे, हेमाताई पिंपळे, श्री युद्धजीत पंडित, महेश पानसंबळ, नामदेव चव्हाण, अशोक डग, अण्णासाहेब राठोड, नारायण डग, दयानंद स्वामी, महेश बेंद्रे, संगीताताई चव्हाण आणि गेवराईच्या भागातून परिसरातून आलेले सर्व वडीलधारी मंडळी आणि तरुण मित्रांनो, पत्रकार बांधवांनो, माझ्या तरुण मित्रांनो, खरं तर गेवराई, अंबड, घनसावंगी इथं फक्त गोदावरी आडवी गेली, परंतु गोदावरी आडवी गेल्यामुळे तुमचं आमचं एक घट्ट नातं निर्माण झालं, ते म्हणजे पाण्याचं नातं. आणि त्यामुळे या पाण्याच्या नात्यामुळे आज जे आपण मोठे मोठे बॅरेजेस बांधले आणि या सगळ्या गोष्टींमुळे पाण्याचं नातं म्हणे एवढंच नाही तर ऊसाचं नातं म्हणे, कमी पडला तर आम्ही इकडून घेऊन जाऊ. आणि इतक्या मुली दिल्या घेतलेल्या आहेत गोदाकाठला की ते रक्ताचं नातं सुद्धा अंबड घनसावंगीचं आणि गेवराईचं निर्माण झालं. त्यामुळे या सगळ्या नात्याचा वास्ता देऊन या निमित्ताने मी विनंती करायला आलेलो आहे की आमचे मित्र आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं लेकरू बजरंग बाप्पाला आपण मोठ्या मताने निवडून द्या.
एवढी मोठी लीड गेवराईतून द्या की ईश्वर तर त्यांना साही विधानसभेतून कुठं कमी पडू देणार नाही, कारण नावातच बजरंगबली, कमी कुठं पडणार नाही. पण कदाचित एखाद्या दोन टक्क्यात इकडं तिकडं काही कमी पडलं तर खड्डा भरून काढण्याचं काम कोण बहादुरीचं करणार, तर आपल्या गेवराईची जनता करणार. या गोष्टीची खबरदारी आपण घेण्याची गरज. आणि त्यामुळे मित्रांनो, प्रचंड मोठी लीड द्या, सहजासहजी घेऊ नका. निवडणूक सहजासहजी घेण्याचा विषय नाही. प्रत्येक गावात जिद्दीनं चिकाटीनं आपण फिरलं पाहिजे, मतदान काढलं पाहिजे, मतदान करून घेतलं पाहिजे. इथं खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांचे आवडते नेते बदामबाबा पंडित यांचं खूप मोठं सहकार्य, ते गावागावात जात आहे. मी पण काही अनेक गावांमध्ये त्यांच्याबरोबर गेलो. अजब रसायने बदामबाबा सत्तेत असो सत्तेत नसो, लोक त्यांना सोडत नाही. मी बऱ्याचदा मी बऱ्याचदा त्यांना बोलावतो, चर्चा करतो, आम्ही त्यांच्या घरी जातो. म्हणतो, आबा तुमच्याजवळ काय आहे? जरा जरा सत्ता तर नाही, कारखाने नाही, सूतगिरण्या नाही, बँक नाही. आणि त्यामुळं मला सांगायचा मुद्दा एवढाच की मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनी खूप गंभीर साथ देण्याची गरज. आबांचं काम हे सगळ्या समाजामध्ये, एक समाज असा विषय नाही. मला माहिती आहे की बंजारा समाज आबांच्या खूप तांड्यांवर काम आहे. धनगर समाजामध्ये, सगळ्या तांड्यांमध्ये, अनेक समाजांमध्ये, लोकांमध्ये त्यांचं चांगलं काम. मला या निमित्ताने एवढंच सांगायचं मित्रांनो, तुतारी वाजवणारा माणूस शरद पवार पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार बजरंग बाप्पा हे एका विचारा या ठिकाणी आपण जर बघितलं तर साधारणपणे आपण पवार साहेब म्हणजे एक विचार आहे. आणि विचार म्हणजे काय की शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार, धर्मनिरपेक्ष विचार, संविधानाला अपेक्षित असलेल्या सर्व विचारधारेवर चालणारा पक्ष.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारणाचा ब्रीदवाक्य घेऊन चालणारा पक्ष म्हणजे कोणता, तर ते म्हणजे शरद पवार नेत्यांचा पक्ष असं मला या निमित्ताने सांगायचं. आणि त्यामुळं आज मोदींना विरोध आपला कशामुळे, भारतीय जनता पार्टीला विरोध आपला कशामुळे, कारण हे संविधान बदलायला निघाले, हे हुकुमशाही पद्धतीनं राजवट करतायत. यांना कुठल्याही परिस्थितीत मित्रांनो हे पुरोगामी विचाराला साथ देत नाहीये. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना भारतीय जनता पार्टी सारख्या मनुवादी पार्टीला आपल्याला विरोध करण्याची आवश्यकता. आज मला या ठिकाणी सांगितलं पाहिजे की मोदी नावाची गॅरंटी जे सातत्याने बोलली जाते त्यावर आता विश्वास ठेवून चालणार नाही. मोदी गॅरंटी एक्सपायरी डेट झालेली, एक्सपायरी म्हणजे काल बाह्य झालेली. एखादं औषध असतं ना की हे एक्सपायर झालं आता वापरायचं नाही, त्या पद्धतीनं आता मोदी गॅरंटी एक्सपायरी झालेली. कारण आता अनेकांनी बोलले ना बेरोजगारी कमी झाली, ना महागाई कमी झाली, ना तुमच्या खिशात पंधरा लाख आले, ना तुमचा शेतीचं उत्पन्न दुप्पट झालं, काहीच झालेलं नाही. मी या ठिकाणी या ठिकाणी सांगू इच्छितो, काल मोदीजी इथं येऊन गेले, त्यांनी खऱ्या अर्थाने काही धोरणांवर बोलायला पाहिजे, मुद्द्यांवर बोलायला पाहिजे. काय धोरण? आपल्या देशावर कर्ज किती माहिती? दोन हजार चौदाला पन्नास हजार कोटीचं कर्ज होतं, ते आता दोनशे लाख कोटीवर गेलेलं आहे. पन्नास हजार लाख कोटीवरून दोनशे लाख, चार पटीनं कर्ज वाढलं. तुमच्या माझ्या प्रत्येकाच्या डोक्यावर दीड लाख रुपये आपल्या देशाने कर्ज करून ठेवलेले आहे. ही गोष्ट कधी मोदीजी सांगत नाही. मित्रांनो, तुम्हाला मला आजही सांगायचंय की कालपर्यंत मागच्या वर्षीचं सुद्धा अनुदान अजून आपल्याला मिळालेलं नाही. अजूनही हे लोक व्ही के नंबर आणि त्याला काय म्हणायचं ई केवायसी या नावाखाली अजून आपल्याला मागच्या वर्षीचं अनुदान मिळत नाही, विमा मिळत नाही. मात्र मोदी सरकारने तुम्हाला जबाबदारीनं सांगतो की अकरा लाख ऐंशी हजार कोटीचं उद्योगपतींचं कर्ज मोदी सरकारने माफ केलं. आपली जी काही तिजोरीतले पैसे असतात केंद्र सरकारचे ते बँकेत भरले आणि ज्यांनी बँका बुडवल्या ते नीरव मोदी असतील, ते तुमचे मेहुल चोक्सी असतील, ते तुमचे मल्ल्या असतील, या सगळ्यांचं कर्ज भरण्याचं काम मोदींनी केलं. हे कुणाचे पैसे भरले? तुमचे माझे पैसे.
या गोष्टींवर मोदी कधी बोलणार नाही. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे की ज्यांनी जीएसटीच्या माध्यमातून तुमच्या खिशातून पैसे काढण्याचं काम केलं, आज जीएसटी एवढा वाढवलाय की जीएसटीच्या माध्यमातून तुम्हाला खत, बियाणे, फवारणी, ट्रॅक्टर, नांगरट सगळ्यांवर जीएसटी आणि या जीएसटीच्या माध्यमातून तुमच्या खिशातून पैसे काढले जातात आणि सन्मान योजनेच्या नावाने फक्त सहा हजार रुपये वर्षाला दिले जातात. म्हणजे पाईपलाईन दहा इंचीच्या पाईपलाईननी पैसे काढणं खिशातून आणि अर्ध्या इंचीच्या पाईपलाईननी तुमच्या खिशात देणं आणि टिमक्या वाजवणं, ऍडव्हर्टिजमेंट करणं, मित्रांनो या सगळ्या गोष्टींपासून आपण जागरूक राहायला पाहिजे. म्हणून माझी आपल्या सर्वांना या ठिकाणी सूचना विनंती आहे की कुठल्याही परिस्थितीत आपण सगळ्यांनी इंडिया आघाडीला आपल्याला साथ दिली पाहिजे. यासाठी एका गीतामध्ये मी तुम्हाला बोलून मी या ठिकाणी सांगणार, कुणी पाहिली झाडी, कुणी पाहिली झाडी, कुणी चोरली घडी, कुणी दाखवली ईडी, परंतु जनता जनार्दनाच्या मनामध्ये फक्त महाविकास आघाडी या विचाराने मित्रांनो आपल्याला साथ द्यायची. आणि म्हणून मला सगळ्यांना या ठिकाणी सांगायचंय की ही अभी नहीं तो कभी नहीं अशी इलेक्शन आहे. अभी नहीं तो कभी नहीं, पुन्हा अशी संधी येणार नाही. आपल्याला आरक्षणाचे प्रश्न सोडवायचे, धनगर आरक्षणाला मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून दिलेलं खोटं आश्वासन, ज्याच्यामुळे आमचा धनगर समाज भुलला आणि त्या ठिकाणी मतदान मागच्या काळात केलं, आता तो प्रश्न सोडवायचा, मराठा आरक्षणाचा प्रश्न सोडवायचा, मुस्लिम बांधवांचा प्रश्न सोडवायचा आणि कुणालाही त्रास न देता सुद्धा हे सगळे प्रश्न सोडवू शकतात. हे प्रश्न आपल्याला सोडवायचे आणि त्यासाठी बजरंग बाप्पाला वर पाठवा. हे प्रश्न सोडवल्याशिवाय बजरंग बाप्पा स्वस्थ बसणार नाही, हा माझ्यासारख्याचा पक्का विश्वास. आणि म्हणून एवढं तुम्ही एका शेरच्या माध्यमातून सांगेल, ना समझोगे ना समझोगे तो मिट जाओगे हिंदुस्तान वालों, तुम्हारी दास्तां.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.